भाग्येश काय?
राम राम मित्रांनो, मी आहे तुमचा भाग्य. तुम्ही आलात आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. raksha bandan निमित्त मामा घरी आलेला आहे. मग आता काहीतरी विशेष काहीतरी गोड बनवायचं, तर चला बनवायला घेऊया. मम्मीला काय झेपत नाही म्हणते, तर मी करणार आहे गोड काहीतरी. मम्मी घर पसरावरती आहे. चला तर आपण बनवूया, काय बनवायचं चला तर बघूया. पण नारळ घेतले तर खोबरा बर्फी बनवणार आहोत आपण. चला तर बघूया कसं बनवता येईल आपल्याला. मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे तीन नारळ सोलून घेतले, तीनच. तर हा एक आहे थोडासा सुकलेला आहे, आता आपण बघूया. तीन तीन नारळ मित्र एकदम चांगल्या पद्धतीने नारळ फोडून घेतलेले आहेत. तीन नारळ फोडलेले आहेत, चांगले निघालेले आहेत. तर आपण ते खिसणार आहोत चांगल्या पद्धतीने. चला तर बघूया आपण. मित्रांनो आता आपण खिसून घेतले ते खोबरे, ते आपण हे मागं खिसताना ते पडतं, तर आपण याला जाळणार आहोत. तर न हे काळे लागले म्हणून आपण धुत आहोत याला, खोबऱ्याला. मित्रांनो चांगल्या पद्धतीने खिसून घेतलेलं आहे. आता आपण याला याच्यामध्ये दूध टाकून ठेवणार आहे पाच दहा मिनिटासाठी.
आता याला आपण मित्रांनो पाच दहा मिनिटासाठी भिजवत ठेवणार आहोत. ते भिजून झाल्यावर मग आपण करणार आहोत. त्या पण आपण मामासाठी rakhi आणायला जाऊ. चला तर मग चला मामाला rakhi आणायला जाऊया. मामा जाईल पडून, नाही तर मामाला जायचं घाई. ते झाकून ठेवलं आहे. आता आपण rakhi आणायला जाणार आहोत मामासाठी. चला तर मग. होय, rakhi केवढ्याला मावशी?
पन्नास रुपये.
पन्नास.
तीस.
ही द्या मग. तर न rakhi घेतलेली आहे आपण. हा ही द्या, हा ही द्या.
हे देऊ ना
इथं अजून वर आहेत. किती?
पन्नास.
किती छान छान rakhi आहेत.
कुठली पाहिजे अजून? ओके, चांगली आहे बघ.
ती केवढ्याला आहे?
ती साठ रुपयाला.
चाळीस रुपयाला. आता एक मला होय केवढ्याला आहे?
पन्नास किती? नाही, ते पन्नास रुपये.
आता ही चांगली मला आवडली, ही राहू दे मला,
एक काम कर, ओके घे. ती देतो पन्नासला. एक नंबर आहे.
राहू दे. आता ही आवडली मला, ही आवडलेली आहे. मित्रांनो मी rakhi घेतलेली आहे. तर मी rakhi आणली मामासाठी, साखर पण आणली मित्रांनो. साखर कमी पडत होती, विलायचीची पुडा विलायची पुडा आणलाय. मग मी rakhi कुठे आहे?
ते इथं कुठं तर ठेवलं रे.
हा तिथं ठेवले बघ पोयापाशी. हे बघा एकदम चांगल्या पद्धतीची rakhi मला आवडली म्हणून आणली मी. हा मित्रांनो कढई गरम करायला ठेवलेला आहे. दूध जास्त झालं याला. मित्रांनो खोबऱ्याची बर्फी बनत आहे. मामा जायची घाई करत आहे तर rakhi बांधत आहे मम्मी असे त्याला. बघा मामा आमचा निंगू मामा, मोठा मामा आमचा. मामासाठी पण मम्मीने खोबऱ्याची ते काढले. ते आता थंड झाले आपण ते एका याच्यामध्ये पातळ ताटामध्ये घेऊन करणार होतो. मित्रांनो बघा मम्मी rakhi बांधतेय मामाला.
ನಾ ನಾತಿನ ಸರಿ ಸರಿ.
मामा बघा आमचं किती लाजतोय.
ಅರೆ ಏನು ಸ್ವಲ್ಪ ಎತ್ತಾಗಿ ಮಕ್ಕಳ ಬಾಯಾಗ ಅಲ್ಲಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಮಾಡತ್ತ ನಾವು.
माझ्याकडे दात पडले तर माहिती नको काय ते.
बघा मामाला मम्मी rakhi बांधत आहे. मामा तुला rakhi आवडली ना? आवडली ना तुला rakhi? मित्रांनो, आपण हे परातीमध्ये काढून घेतलेला आहे. आता आता वाळण्याची आम्ही वाट बघतो, कधी वाळेल बघूया. मित्रांनो, मामा गेला घरी, rakhi बांधून झाला. तर मला आमची नियती, आमची बहीण बांधणार rakhi. मित्रांनो, ही आमची सिस्टर आहे नियती देसाई, लाजायला लागली, घाबरायला लागली.
अरे नको. नाही.
आमचा नील आहे तर त्याचं पण झालेलं आहे. आता आम्ही मला नियती rakhi बांधत आहे, घाबरायला लागले.
अरे नको भागेश नाही.
हा आलो, धागा काढून कंटाळलेले आहे ती.
अजून तरी नाही कंटाळले. तू कसं काय करे बागायचं
हा
चिरून झाला.
भागेश काय एवढी मेहनत कसं
अरे का रे
असं वेगळंच
कोणी करू
तू म्हणजे
काहीतरी.
शकतं?
केवढी मेहनत घेतली.
अगं मग तू एवढी मोठी कलाकार आहे, मी काहीतरी करायला पाहिजे ना.
बरोबर, अगदी अगदी व्हेरी गुड आयडिया.
अगदी बरोबर आहे.
येस.
येस.
पण माहिती शोधून काढणार.
अरे इथं पण घट्ट मारलं बागायला. निधी पेन तुटतील, पेन तुटतील. निधी निधी पेन तुटतील.
एवढी चांगली पेन पेन मस्त आहे.
हा
मला माहिती आहे त्याला पेन
अयो धागा नेती
तो कायम तिला उपयोगी येतील अशी पेन आणतो.
तुम्हाला
चित्र
दीदी कलरफुल पेन्स आहेत.
सगळे गिफ्ट जे असे काम येतील ना
चित्र काढते ना काही.
तेच आणतो भागेश,
गिफ्ट देतो.
Thank you.
त्याला माहिती आहे.
सगळ्यात भारी गिफ्ट भागेश्वराचेच असतात
काय
हो, श्वेता पण
एव्हरी इयर.
किती छान आहे, गोंडा बनवते याची. गोंडा
केवढं निघालं हे काय? नियती बसली आहे.
दे इथे.
नियती याच्यात लाल कोणता आणि केसरी कोणता?
दीदी हे ग्लिटर पेन्स आहेत का?
लाल हे आहे, केशरी दुसरी नाही.
दीदी कलरफुल पेन्स आहेत.
ना हा पण केसरीच आहे.
केलं केवढं केलंय.
दे.
चक्कर कसा काढणार?